सिद्धेश्वर कॉलनी संजयनगर येथील सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटीने महापालिकेकडे हस्तांतरित केलेला पंधरा हजार स्क्वेअर फूट मापाचा कोट्यावधी रुपये बाजारभाव असणारा भूखंड कोणत्याही व्यक्तीला, मंडळाला, शिक्षण संस्थेला, सामाजिक संस्थेला देऊ नका. या मागणीसाठी आयोजित केलेल्या या भागातील स्थानिक नागरिकांच्या बैठकीत बोलताना हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटीतील करोडो रुपये किमतीचा खुला भूखंड तथाकथित जातीयवादी शिक्षण संस्था चालकांच्या घशात घालू देणार नाही. या ओपन स्पेसवर या भागातील गोरगरीब लग्न, मुंज, जावळ, बारशी, वाढदिवस याचा उपयोग सांस्कृतिक भवनाचा हॉल, त्याचबरोबर वॉकिंग ट्रॅक, गार्डन इत्यादी करण्यासाठी याचा उपयोग व्हावा. हिंदू एकता आंदोलन हा भूखंड वाचवण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी या भागातल्या नागरिकांसोबत ठाम उभा असणार आहे असं आश्वासन दिलं व सिद्धेश्वर कॉलनीतील भूखंड वाचण्यासाठी आणि विकसित करण्यासाठी लढा उभा करून सोमवारी निवेदन देणार. यावेळी भाजपाचे नेते अतुल माने, प्राध्यापक रवींद्र ढगेसर, प्राध्यापक विश्वास कांबळे यांची भाषणं झाली. हिंदू एकताचे शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, शिवसेनेचे शहराध्यक्ष प्रसाद रिसवडे, हिंदू एकता विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, सुनील तिवले, महादेव पवार, योगेश गोरे, ओमकार पोपलघाट, रोहित काळे, सुमित गावडे, सुभद्रा गोरे, मयुरा ढगे, छायाबाई नरळे, माधवी मिसाळ, सुनीता घोरपडे, शोभा नरळे इत्यादी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.
शिक्षण संस्थेच्या नावाखाली करोडो रुपये किमतीचा हा भूखंड हाणायचा डाव आपल्याला एकत्रितरित्या उधळून लावायचा आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठीमागं सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी हे पूर्ण ताकदीने आहेत, एवढं लक्षात ठेवा. आणि पहिला स्टेप आपल्याला ही घ्यायची आहे की ह्या ठिकाणी तुम्ही महाशिवरात्रीचा मुहूर्त साधून रातोरात पिंडीची आणि नंदीची स्थापना केली, पोलिसांनी बळाचा वापर केला, परंतु तुम्ही नेटानं राहिला, आक्रमक राहिला म्हणून त्यांना पुन्हा आणून या ठिकाणी ती प्रतिष्ठापना करावी लागली. आता ही कायमस्वरूपीची प्रतिष्ठापना करायची आहे, यासाठी आपल्याला सगळ्यांना घेऊन एक लढा उभा करावा लागेल. महापालिकेचे आयुक्त महापालिकेमध्ये प्रशासकीय सत्ता आहे, प्रशासन आहे, आयुक्तांना भेटून पहिल्यांदा सांगायचं आहे, आपल्याला निवेदन द्यायचं आहे, मोठ्या ताकदीनं जाऊन निवेदन द्यायचं आहे की हा भूखंड सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटीच डेव्हलप करणार, आमदार फंडातून त्या ठिकाणी सांस्कृतिक भवन बांधणार, कोणत्याही परिस्थितीत इतर कुठल्याही बाहेरच्या संस्थेला हा भूखंड द्यायला आमचा विरोध आहे.
हे पहिलं लेखी पत्र द्यायचं. दुसरं लेखी पत्र द्यायचं ते म्हणजे आमदार सुधीर दादा गाडगीळ. या भागातल्या सर्व हिंदू बांधवांचं, माता भगिनींचं लेखी पत्र घ्यायचं, सह्या घ्यायच्या आणि आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी आमदार फंड निधी वापरून या ठिकाणी ह्या ओपन पीसवर एक सर्वांना उपयोगी येणारं लग्न कार्य व्हावं, साखरपुडा व्हावा, याद्या व्हाव्यात, मुंजी व्हाव्यात, जावळं व्हावीत, वाढदिवस व्हावेत, असं ह्या गोरगरीब बांधवांना, भगिनींना, मातांना ह्या ठिकाणी ह्या बांधकामाचा उपयोग होईल अशा पद्धतीचं एक सांस्कृतिक भवन आणि त्या भवनाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी शिवाचं मंदिर असलं पाहिजे आणि ते बांधण्यासाठी निधी आपण उपलब्ध करून द्या, त्याचं प्लॅन एस्टिमेट तयार करा अशी मागणी आपल्याला करायची आहे.